मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे तो लगीनग्रस्त मुलांवर हा व्हिडिओ आहे. कारण मी मागंसुद्धा या विषयावर अनेक व्हिडिओ टाकले होते. ते व्हिडिओ चांगले प्रसारित झाले आणि त्यांना चांगला आपण प्रतिसाद दिला आणि याही व्हिडिओला आपण चांगला प्रतिसाद द्याल, लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल, यात मला शंकाच नाही. मित्रांनो, मागं फडणवीस सरकारनं या निवडणुकीच्या अगोदर अनेक महामंडळ स्थापन केली. त्यामध्ये प्रामुख्यानं आदिवासी विकास महामंडळ, नाभिक विकास महामंडळ असे बरेच महामंडळ होते. पण सांगायचं म्हणजे एक महत्त्वाचं विकास महामंडळ त्यांनी सोडूनच दिलं, ते करायलाच पाहिजे होतं. आणि ते विकास महामंडळ म्हणजे जय बजरंगबली विकास महामंडळ. म्हणजे जे मुलं आज ज्यांचे लग्न होत नाही आणि जे बजरंगबलीच्या संघटनेचे सदस्य आहेत, अशा मुलांसाठी फडणवीस सरकारनं दररोज जय बजरंगबली विकास महामंडळ स्थापन करायला पाहिजे होतं. बरं जाऊ द्या, नाही केलं तरी आतासुद्धा करा, कारण ही लग्नाची जी समस्या आहे ती आता सगळ्यात मोठी समस्या बनून राहिली आहे. कारण जे तरुण मुलं आहेत त्यांची संख्या आज कोणत्याही खेड्यात पहा पन्नास पन्नासच्या कमी नाहीत. पन्नास पन्नास पोरं आज प्रत्येक गावामध्ये हे जसे नोकरी विना सुशिक्षित बेकार फिरतात, तसेच ही मुलं लग्नाशिवाय आज बेकार आहेत, त्यांना मुली मिळत नाही. याचे कारणं प्रामुख्याने असे आहेत की नोकरी नाही, घरची जेमतेम परिस्थिती, कौटुंबिक पार्श्वभूमी, असे बरेच कारणं त्याच्यासाठी आहे. तरी माझी फडणवीस सरकारला विनंती आहे की त्यांनी अशा मुलांचा डेटा तयार करावा, गावापर्यंत जाऊन डेटा तयार करावा, त्यांचं शिक्षण, त्यांची आर्थिक कौटुंबिक परिस्थिती काय आहे हे तपासावं आणि असे जे शिक्षणावाले मुलं आहेत, कमी जमिनीवाले मुलं आहेत.
ते शिकले पण त्यांना काही धंद्यासाठी पैसे नाही, अशा मुलांसाठी एक विकास महामंडळ स्थापन करून त्यांना काहीतरी भरघोस असा निधी द्यावा, जेणेकरून हे पोरं सक्षम होतील, समाजाच्या प्रवाहामध्ये येतील, त्यांची परिस्थिती सुधारेल आणि त्यांना मुले भेटेल. याच विषयावर मी मागं विनोदी व्हिडिओ टाकला होता, हजबंड लोन. जसं क्रॉप लोन देतो तसं दुसऱ्या देशामध्ये बेबी लोन चालू आहे, तसं हजबंड लोन द्या, हा व्हिडिओ द्या टाकला होता, तो चांगलाच प्रसिद्ध झाला होता. त्याच विषयावर आज कदाचित हा व्हिडिओ आहे. सरकारला याची दखल घेणं भाग आहे, कारण या मुलाचे लग्न झाले नाही तर अनेक समस्या या उभ्या ठाकणार आहे. कारण जे हे पोरं आहे आणि ते शक्यतो मराठा समाजातीलच पोरं आहेत, त्यांचे लग्न न होऊ लागल्यामुळं जी ही उपजाऊ पिढी आहे, म्हणजे यांच्यापासून मुलं तयार होणार आहे, म्हणजे प्रोडक्शन मुलांचं निघणार आहे, ते कमी पडेल. पर्यायानं आपली लोकसंख्या कमी पडेल आणि पहिलीच आपली लोकसंख्या कमी होत आहे, त्यात भरीस भर हे झालं म्हणजे लग्न झाले नाही तरी आपली लोकसंख्या कमी पडेल आणि एक मोठा या समाजामध्ये विषमता तयार होतील, जातीयतेचा फायदा होईल आणि आपण असुरक्षित राहू. म्हणून हा विनोदाचा विषय नाही, हा गंभीर विषय आहे. खरोखरच सरकारने या जय बजरंगबली विकास महामंडळाकडं विनोदानं न बघता त्यांची गांभीर्याने दखल घ्यावी. आज नाही घेतली तरी कालांतरानं घ्यावंच लागणार आहे आणि या मुलांसाठी काहीतरी करावं लागणार आहे. कारण मुलींच्या बापाचा जो आपल्या लोकांचा जो दृष्टिकोन आहे हा मराठी लोकांचा एकदम गलत झालेला आहे. त्यांना मुलांना नोकऱ्याच पाहिजे, नोकऱ्या नाही आहे, पर्यायी मुलाचे लग्न होणार नाही, आपली समाजव्यवस्था यामुळे धोक्यात येईल. म्हणून सरकारला विनंती आहे की त्यांनी यांचा गांभीर्याने विचार करून अशा मुलांचा गावापरत विशिष्ट असा डेटा तयार करून खरोखरच यांच्यासाठी काही करता येईल का यांची दक्षता घ्यावी आणि एका चांगल्या कामाला सहकार्य करावं, एवढीच सरकारला विनंती आहे. म्हणून हा आजचा सामाजिक व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ टाकलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला माहीत आहे की हे तुमच्या कानडजेचं चॅनल आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.